देव तुम्हाला चांगलं वाटतं ते कधीच देत नसतो. तुमच्यासाठी जे चांगलं असतं ते देव तुमच्या पदरामध्ये टाकत असतो. आता आपल्याला काय चांगलं वाटत नाही, आपल्याला सगळं चांगलं वाटतं. कोणाला वाटत नाही हे ग्राउंड आपल्या नावावर व्हायला पाहिजे? आपली इच्छाच वेगळी असते. त्यामुळं देव आपल्याला काय चांगलं वाटतं ते नाही देत. आपल्यासाठी जे चांगलं असतं ना ते देवानं आधीच नियोजन करून ठेवलेलं असेल. मग कदाचित ते दुःख सुद्धा असेल. कुंती मातेनं देवाच्या समोर हात पसरवताना काय सांगितलं होतं? देवा द्यायचं असेल तर फक्त दुःख द्या. म्हटले आत्या सगळं जग माझ्याकडं दहा रुपयाच्या नारळाच्या मोबदल्यात करोडो रुपयाची मागणी करतं आणि तो दुःख मागते. कुंती आत्याने एवढं सुंदर उत्तर दिलं देवाला, देवा त्या सुखाला सुख मानावं तरी कसं ज्या सुखामध्ये तुम्ही नसताल, आणि त्या दुःखाला दुःख तरी कसा म्हणावं ज्या दुःखामध्ये कायम तुमच्या तुम्ही आमच्या सोबत असतात. तुम्ही जर दुःख असल्यानंतर सोबत राहत असाल ना देवा, तर आयुष्यभर दुःख आमच्या वाटेला आलं तरी चालेल, कारण आमच्याकरता ते दुःख नाही. जगाला वाटत असेल की सगळे पांडव कुंती माते सगळं दुःखामध्ये आहे, पण आम्हाला येऊन विचारा, आमच्यासारखे सुखी या जगाच्या पाठीवर कोणीच नाही. कारण योगी जपी तपी संन्यासी डोंगरामध्ये जाऊन तप करून त्यांच्या स्वप्नामध्ये न जाणारा परमात्मा तो जर कायम आमच्यासोबत राहत असेल, जेवत असेल, खेळत असेल, यापेक्षा अजून सुखाची परिभाषा वेगळी आहे तरी काय? हेच आमच्या जीवनातलं परम सुख आहे. गोपिकांचं काय वाक्य होतं? गोपिका किती सुंदर बोलायच्या. इंद्रचंद्र महेंद्र याचे ती पूजिती, श्रुती शास्त्रे तेही याचे ती स्तविती, महासिद्ध मुनी ध्यानी आराधिती, निळा म्हणे तो हा जोडीला सांगाती हो. आम्ही जो सांगाती जोडलाय ना, गोपिका म्हणतात तो कोणी सामान्य नाही. इंद्र चंद्र महेंद्र ज्याला स्वप्नामध्ये समाधीमध्ये कायम पाहत असतात, निळा म्हणे तो हा जोडीला सांगाती हो. श्रुती शास्त्रे ज्याचं कायम भजन चिंतन मनन करतात, निळा म्हणे तो हा जोडीला सांगाती हो. महासिद्ध मुनी डोंगरदरा गुफामध्ये जाऊन तप करून समाधी अवस्थेतनं ज्याला पाहण्याकरता प्रयत्नवादी असतात, निळा म्हणे तो हा जोडीला सांगाती हो. हे आमचं ऐश्वर आहे, हे आमची श्रीमंती आहे, गोपिकांचं वर्णन आहे. तर देवाची स्वरूपता असेल, समीपता असेल, सायुज्यता असेल, कोणतीही मुक्ती असो प्राप्त व्हायला पाहिजे. पण आपल्या कल्याणाकरता जे असतं ते भगवंत नियोजन करून ठेवतो. नारदांचं कल्याण लग्न करण्यात नव्हतंच, म्हणून माकडाचं रूप दिलं आणि खालचं मानेच्या खालचं दिव्य शरीर देवाचं दिलं. आता त्या काळात काही मोबाईल नव्हता, लगेच सेल्फी ओपन करून पाहायला की किती आपण सुंदर दिसतोय देवासारखं. बरं, नवल असाही या डोळ्यानं सगळं शरीर निहाळता येतं स्वतःचा चेहरा सोडून, आणि नेमका चेहराच वानराचा होता, माकडाचा होता.
खाली मानीपासून खाली दिव्य शरीर हे भगवंताचं होतं. एवढे आनंदात मग्न झाले, एवढे आनंदात मग्न झाले, बस देवाची एवढी स्वरूपता आपल्याला प्राप्त झाली. आता विश्वमोहिनीने दुसरीकडे पाहू सुद्धा नाही. कस्तुरी मडवट चंदनाचे उटी, रुडे माळ कठी वैजयंती, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकडा लोपलिया, राजस सुकुमार मदनाचा पुतळा. एवढे तल्लीन झाले भगवंताची नुसती दिव्य कांती बघितली, आपल्याला सुद्धा तीच दिव्य कांती प्राप्त झाली. रस्त्यानं निघाले. नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण. भजन करा. नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण. दोनों हाथों से ताली की सेवा करते हुए सभी लोग गाएंगे. टाळी टाळी. नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण. वा वा, यांचा आवाज वाढवा थोडा. श्रीमन्नारायण नारायण नारायण हरि बोल. श्रीमन्नारायण नारायण नारायण. भजमन नारायण नारायण नारायण. श्रीमन्नारायण नारायण नारायण. नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण.
Narayan Narayan Shriman Narayan Narayan Narayan.
Narayan Narayan Narayan
Narayan Narayan Narayan.
Shriman Narayan Narayan Narayan
Shriman Narayan Narayan Narayan.
Shriman Narayan Narayan Narayan
Narayan Narayan Narayan.
Shriman Narayan Narayan Narayan
Shriman Narayan Narayan Narayan.
Hari बोल. नारायण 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 श्रीमन नारायण नारायण नारायण. जय हो.
नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण.
हरी हरी नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण.
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण. बोला हरी हरी. पंधराशे येत आहे ना वेळेवर, मग आवाज वाढवा. हरी हरी. अत्यंत उल्हासामध्ये नारद महर्षी निघले भगवंताचं नामचिंतन करत. ही सगळी प्रक्रिया चालली आहे कशा करता लक्षात आहे ना तुमच्या? कामावर विजय प्राप्त केलाय असा अहंकार निर्माण झाला, भोलेनाथाचा अपमान करायची इच्छा निर्माण झाली, म्हणून महाविष्णूंनी रचलेली ही सगळी माया आहे की ज्यांनी कामावर विजय प्राप्त केला त्याला लग्न करायची इच्छा होईलच कशाला, आणि लग्न करायची इच्छा नारदांना झाली म्हणून हरिस्वरूपता दिली, रस्त्यानं निघालेत. पण भोलेनाथांना भोळा शंकर का म्हणतात, शिव भोळा चक्रवर्ती का त्यांना भोळा म्हणतात, त्याचं कारण शास्त्रकार सांगतात की ते एवढे सहज आहेत, एवढे भोळे आहेत की आपला अपमान केला हे माहीत असून सुद्धा आपले दोन शिवगण पाठवले आणि सांगितलं जा नारदांना अजूनही सावध करा. अहो काही असलं तरी देव लोकांमध्ये त्यांचा अधिकार मोठा आहे, भगवंताचा नामाचा प्रचार प्रसार करणारी देवता आहे, आणि जर त्या विश्वमोहिनीच्या दरबारामध्ये एवढ्या लोकांतामध्ये जर त्यांचा अपमान झाला तर चांगलं नाही वाटणार. दोन शिवगण आले. तल्लीन अवस्थेमध्ये असणारे नारद महर्षी नारायण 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 करत्या शिलनिधी नावाच्या राजाच्या नगरीमध्ये पोचलेत. प्रवेश करणार तेवढ्यामध्ये हे दोन शिवगण आले. महाराजजी खूप आनंदात दिसताय. म्हटले मग आज म्हटले विश्वमोहिनीला मीच घेऊन जाणार, दुसरा पर्यायच नाही कुठला. शिवगण म्हटले महाराज ते सगळं बरोबर आहे, पण एकदा स्वतःचं स्वरूप पाहून तरी घ्या. आता असं असतं, स्वतःचं स्वरूप पाहून तरी घ्या असं म्हटल्यानंतर शिवगणांना सावध करायचं होतं, परंतु नारदांना असं वाटलं इतक्या वर्ष आपण भगवंताचं भजनाचा प्रचार प्रसार करतोय, आपल्याला कोणी म्हटलं नाही स्वरूप पाहून घ्या, आणि आज ज्या अर्थी म्हणताय त्या अर्थी खरंच आपलं स्वरूप पालटलेलं असावं, आपल्याला भगवत स्वरूपता प्राप्त झालेली असावी. पण मनात हे नाहीच का काहीतरी वेगळं स्वरूप तर नाही ना प्राप्त झालं. मला तुमच्या सल्ल्याची आवश्यकता नाही म्हटले, भगवान महाविष्णूचा उपासक आहे मी. गेले दरबारामध्ये, दोन साईडनं दोन चेअर लावलेल्या होत्या, इकडनं दहा इकडनं दहा. पहिल्या रांगेतल्या सगळ्यात शेवटच्या दहाव्या नंबरवर आसन होतं नारदांचं. विश्वमोहिनी हातामध्ये माळ घेऊन आली, पहिला राजाचा समोर, दुसरा राजा, तिसरा राजा. थांबायची नाही, फक्त सायलेंट मध्ये चालत राहायची, हळूहळू चालत होती.
चेहऱ्याकडे बघायची, पुढे पाऊल टाकायची, चेहऱ्याकडे बघायची, पुढे पाऊल टाकायची. नारद महर्षी म्हटले, एवढे सुंदर असणारे राजे यांच्या समोर ही थांबत नाही, म्हणजे हिची निवड काहीतरी वेगळी आहे. बरं झालं आपण भगवंताकडून हरिरूप आणलं. दहाव्या खुर्चीजवळ विश्वमोहिनी आणली आणि ती तर ते पाच सात सेकंदाकरता थबकली. नारदे नारदींच्या मनातला आनंद मावत नव्हता. बघा, एवढे सुंदर असून त्यांच्या समोर थांबली नाही, माझ्या समोर थांबली म्हणजे ही माळ आता माझ्या गळ्यात पडणार. वास्तविक पाहता ती त्याच्याकरता नव्हती थांबली. ते थांबून विचार करत होती की आतापर्यंत जे नऊ पाहिले ते आपल्यासारखेच माणसं दिसायचे, पण हा प्राणी कोणत्या ग्रहावरचा आहे? कारण खालची सगळी बॉडी माणसाची दिसते, दिव्य पुरुषाची दिसते, आणि मस्तक मात्र माकडाचं दिसतंय, वानराचं दिसतंय. ती परत पुढे निघाली. मग आता तर सावध व्हायला पाहिजे. नाही म्हटले, सभेचा काहीतरी नियम असेल, या लोकांचा अपमान कशाला व्हावा म्हणून सगळ्यांना पाहून घेईल, परत माझ्याकडे येईल आणि माझ्या गळ्यामध्ये हार टाकेल. विश्वमोहिनी दुसऱ्या रांगेमध्ये गेली. दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन, एक नंबरची खुर्ची खाली होती. ज्यांनी ही सगळी रचना केली ना, त्या महाविष्णूंनी ती खुर्ची स्वतः करता खाली ठेवली होती. अगदी वेळेला महाविष्णू अत्यंत दैदिप्यमान सुंदर स्वरूप घेऊन त्या ठिकाणी अवताराला आले. डोळ्याची पापणी लावून उघडेल एवढ्या क्षणार्धामध्ये विश्वमोहिनींनी त्यांची निवडही केली, त्यांच्या गळ्यामध्ये हारही टाकला आणि महाविष्णूंनी त्या मोहिनीचा हात पकडून महाविष्णू निघून सुद्धा गेले. नारदांना कळालं सुद्धा नाही एवढ्या कमी क्षणामध्ये ही सगळी प्रक्रिया झाली तरी कशी. सगळी राजे महाराजे निघून गेले, नारद महर्षी बाहेर आले, काही कळत नव्हतं काय झालं काही नाही. तेवढ्यामध्ये परत हे शिवांचे दूत दिसले. महाराज तुम्हाला आधीच बोललो होतो, एकदा चेहरा पाहून तरी घ्या. आधीच राग आलेला की एवढं देवाचं रूप मागून जर देवाच्या रूपाला पाहून जरी हिने माझ्या गळ्यामध्ये हार टाकला नाही तर तो नेणारा कोण असेल? आणि त्यात हे म्हणताय चेहरा पहा, चेहरा पहा. चेहरा पाहला, लक्षात आलं वानराचं रूप दिलंय, मर्कटाचं रूप दिलंय. राग आला, अरे आधी नव्हतं का सांगता येत? म्हटले महाराज तेच सांगण्याकरता आलो होतो. अरे सरळ बोलायचं ना मग, वानराचं मुख दिलेलं आहे. म्हटले महाराज असं कसं बोलू शकतो, तुमचा अधिकार मोठा आहे. अरे चांगल्या कुडातले चांगल्या घरातले दिसतात तरी माझा अपमान होईपर्यंत तुम्हाला मला सांगायची इच्छा निर्माण झाली नाही. जा, तुम्हाला श्राप देतो, पुढच्या जन्मामध्ये जन्म ब्राह्मण कुळामध्ये होईल, पण तुमचं आचरण मात्र राक्षसासारखं होईल. म्हणून हे दोघे जण पुढच्या अवतारामध्ये त्रेतायुगामध्ये यांना रावण कुंभकर्ण व्हावं लागलं. आहे ब्राह्मण कुळामध्ये जन्म, विश्रवा ऋषी आणि कैकसी माता रावणाच्या आई वडिलांचं नाव. आले ब्राह्मण कुळामध्ये, परंतु आचरण मात्र राक्षसासारखं करायला लागले. पण माझी खरे वैरत्व तुमच्याशी नाही म्हटले, ज्याला मी हरिरूप दिलं, ज्यांच्या नावाचं मी रात्रंदिवस भजन करतो, त्यांनीच माझ्यासोबत एवढा मोठा छळ केला, मला त्यांच्याकडे जायचं आहे. रामकथेमध्ये असं वर्णन आलेलं आहे, मर्कट बदन भयंकर देही देखत हृदय क्रोधना तेही, अत्यंत क्रोधना निर्माण झाली भगवान महाविष्णूंविषयी.
आता ही सगळी नगरी जी होती ही मायावी नगरी होती. तुम्ही आपण सगळे जीव हे मायेच्या अधीन आहोत, पण माया मात्र परमात्म्याच्या अधीन आहे. माया मात्र साधू संतांच्या अधीन आहे. तुका म्हणे माया होय दासी लागे पाया. साधू संतांना ती स्पर्श करू शकत नाही. ज्ञानदेव म्हणता माया गेली समूळ विलया. गेले महाविष्णूंकडे, प्रभू कुठं चुकलो मी? रात्रंदिवस नारायण नारायण करत फक्त देवालयातच नाही तर राक्षसांच्या घरामध्ये घुसून सुद्धा मी तुमच्या नावाचा प्रचार प्रसार करतो. तुम्ही माझ्यासोबत एवढा मोठा छल केला. तुम्ही देव असाल तरी माझ्यासोबत छल केला, मी तुम्हाला श्राप देतो. माझी बायको तुम्ही घेऊन गेलात ना, मला कळून चुकलंय, तुम्हाला श्राप आहे माझा, तुमची सुद्धा बायको कोणीतरी घेऊन जाईल. आणि मला वानराचं रूप दिलं ना, ज्या अवतारात तुमची बायको कोणीतरी घेऊन जाईल त्या अवतारामध्ये याच वानरांचं सहकार्य घेतल्याशिवाय तुम्हाला तुमची बायको सुद्धा माघारी आणता येणार नाही. देवाला फक्त एवढ्या गोष्टी करता अवतार घ्यावा लागला, त्रेतायुगाची रचना करावी लागली. देवाची बायको रावण घेऊन गेला आणि तिला आणण्याकरता वानरांचं सहकार्य घ्यावं लागलं. म्हणून तुम्हाला प्रमाण देऊन गेलो होतो, ऋण वैर हत्या हेतो न चुके भोगत्या. एखाद्याचं ऋण डोक्यावर असेल, एखाद्याशी केलेलं वैर असेल, एखाद्याची केलेली हत्या असेल, मग ते देवानं जरी केलेली असेल, देवाच्या वडिलांनी जरी केलेली असेल तरी ते भोगावंच लागतं. चार चार पुत्र होते पण अंतकाळात एकही जवळ नव्हता. कशामुळं? आनाया निर्मळवारी मी आलो या का सारी, ही लगबग भरुणी झारी, तो परत फिरे तो तुमचा शर आला, तो उरात ऋतुनी बसला, शर आला तो धावून आला काळ, विवळला श्रावण बाळ. जगाच्या बापाच्या बापाला भोग भोगावं लागले, आपण काढलो तरी कुठून? महाविष्णूंनी सगळं ऐकून घेतलं, स्मित हास्य करून ऐकून घेतलं. नारदजी, तुमचे श्रापही मी स्वीकारतो, तुमच्याकरता मी वेगळा अवतार सुद्धा घेईल, हरकत नाही. पण ऐका ना, खरं तर ही सगळी भूमिका मी तुमच्याकरता घेतली हो. ज्या देवाधिदेव महादेवांची उपासना सगळं विश्व करत असतं, त्या महादेवाला तुम्ही बोलून गेलेत की जे तुम्हाला जमलं नाही त्या कामावर मी विजय प्राप्त केला. जर कामावर विजय प्राप्त केला असता तर लग्न करायची इच्छाच निर्माण झाली नसती. मग मात्र डोक्यात प्रकाश पडला, अरे हे सगळं आपल्याकरता रचना झाली होती.
मग क्षमा याचना करायला सुरुवात केली, देवा माफ करा बरं का, मी चुकलो. म्हटले हरकत नाही, पण नारदजी एक गोष्ट लक्षात ठेवा, विश्वाच्या पाठीवर संपूर्ण ब्रह्मांड हे मायेनं व्याप्त आहे. एवढी बिकट आहे ही माया. तुम्हाला असं वाटत असेल जर ती देवादिकांना चुकली नाही तर तुम्हाला चुकेल का? शास्त्राचं गणित आहे, रक्त मांस हड्डी के ढेर पे चढ़ा हुआ है चाम, रक्त मांस हड्डी के ढेर पे चढ़ा हुआ है चाम, देख के इसकी सुंदरता को हो जाती नींद हराम, बहुत कठिन है राम के माया तेरी बहुत कठिन है राम, के माया तेरी बहुत कठिन है राम. ही माया है. रक्त मांस हड्डी के ढेर पे चढ़ा हुआ है चाम. मायेवर मी कामावर विजय प्राप्त केला म्हटले आणि लग्न करायची इच्छा निर्माण झाली. देख की इसकी सुंदरता को हो जाती नींद हराम. ही माया भगवंताची आहे. स्मशान वैराग्य शब्द वापरतात ना आपल्याकडे, स्मशान वैराग्य. लोकांना वैराग्य प्राप्त होतं पण फक्त स्मशानभूमीत आहे तोपर्यंतच. एखाद्या माणसाला अग्निसंस्कार करण्याकरता गेलेली लोक तिथे बसून चर्चा करता, खरं आहे गड्या, काल आम्ही सोबत होतो रे, आठ दिवसावर लग्न येऊन टाकलं. काय असतं माणसाच्या सोबत? परमार्थ सोडून दुसरं माणसाच्या सोबत काहीच येत नाही. करा हरिभक्ती परलोकी कामा, सोडविती यमापासून या. आपल्याला सुद्धा हे सगळं सोडून द्यायचं. याच्यानंतर कथा कीर्तन जास्तीत जास्त ऐकायची. हे असं म्हणणारा माणूस अग्निसंस्कार करून तिथून निघत नाही तर खिशातून मोबाईल काढतो आणि लगेच घरच्यांना फोन करतो, ते सिमेंटची गाडी येणार होती आज, विटा पोचल्या का घरी? आताच काय बोलला, सोबत काही येत नाही आणि आताच प्लॅनिंग चालू झालाय. ही भगवंताची खर तर माया आहे. मृत्यू देखता है तू और की रोज सुबेरे शाम, रोज सुबेरे शाम. मृत्यू देखता है तू और की रोज सुबेरे शाम, लेकिन महल बनाता ऐसे जैसे, महल बनाता ऐसे जैसे हरदम यहाँ मुकाम. बहुत कठिन है राम के माया माया के माया तेरी बहुत कठिन है राम, के माया तेरी बहुत कठिन है राम. मृत्यु देखता है तू और की रोज सुबेरे शाम, लेकिन महल बनाता ऐसे जैसे हरदम यहाँ मुकाम. बहुत कठिन है राम. के माया माया के माया तेरी बहुत कठिन है राम. ही माया खूप अवघड आहे. नारदांना कडून चुकलं, मी खूप चुकलो होतो बरं का, क्षमा याचना केली. खजील होऊन आता दुसरं कोणाकडे जावं, महाविष्णूंनाच विचारायला लागले, महाराज ज्या रुद्रांचा अपमान माझ्या हातून घडलात, हे रुद्र नेमके आले तरी कुठून, यांची उत्पत्ती कुठून आहे, हे आहे तरी कोण? एवढं व्यापक अंतःकरण आहे भगवान महाविष्णूंचं. ऐका ना म्हटले, हे मी सांगितल्यापेक्षा तुम्ही तुमचे वडील ब्रह्मदेवाकडे जर गेलेत ना, ते सृष्टीचे निर्माते आहेत, ते सविस्तर माहिती सांगू शकतील, तुम्ही त्यांच्याकडे जा. ब्रह्मदेवाकडे नारद गेले, बाबा खूप मोठी चूक झाली, क्षमा याचना करून आलो, तुमच्याही समोर क्षमा मागतो, पण मला त्या रुद्राविषयी खूप माहिती जाणून घेण्याची आता तीव्र जिज्ञासा निर्माण झालेली आहे. हे भगवान रुद्र कोण आहेत, हे कुठे निर्माण झालेत, या सृष्टीचा विस्तार कसा झाला, मला या गोष्टीबद्दल सविस्तर माहिती सांगा. ब्रह्मदेव म्हटले, ऐक, हे विश्व ब्रह्मांड निर्माण होत असताना प्रकृती आणि पुरुष, माया आणि ब्रह्म अशा काही गोष्टी आपल्याला पाहण्याकरता मिळतात. त्यातला जो पुरुष आहे ते देवादिदेव महादेव आहे, जी प्रकृती आहे ती सती आहे, ती पार्वती आहे. हे दिसण्याकरता जरी मी वेगवेगळ्या स्वरूपात सांगत असलो ना नारदा, तरी दोन वेगळे नाही. माया तेची ब्रह्म, ब्रह्म तेची माया, अंग आणि छाया जयापरी. एक वेळेस आपल्या कैलास पर्वतावर असताना भगवान देवादिदेव महादेवांनी आपल्या परांबेच्या साह्याने डाव्या अंगाला अमृत लावलं. त्या अमृत अमृताच्या डाव्या अंगाच्या स्पर्शानं तिथून निर्माण झालेली देवता भगवान श्री महाविष्णू आहे. महाविष्णू त्या तप्त अवस्थेला म्हणजे भगवान देवादिदेव महादेवांच्या समाधी अवस्थेतून बाहेर आलेल्या स्वरूपाला तिथली दाहकता सहन करू शकले नाही, त्यांच्या अंगाला घाम यायला लागला. त्या घामाचं स्वरूप ज्या पाण्यामध्ये झालं त्याला नाव ठेवण्यात आलं नीर. ती एवढं निघालं की त्याचा समुद्र तयार झाला.
आणि मला असं वाटतं तप्त जीवाला डॉक्टरांकडे जरी नेलं तरी ते एकच सल्ला देतात, विश्रांती करण्याचा. मग ते जे नीर तयार झालं ना, ते जे समुद्र तयार झालं ना, ज्यांच्या घामामुळे झालं ते महाविष्णू. भोलेनाथांनी त्यांना आदेश केला, तुम्ही आता जाऊ नका, तुम्हाला विश्रांतीची गरज आहे. म्हणून त्या नीरावर आयन तयार झालं, परिणामी नाव तयार झालं नारायण. म्हणून ते त्याच समुद्रामध्ये शेषशाही पहुडलेले आहे आणि तिथेच कायम विश्रांती करत असतात. जेव्हा थोडी विश्रांती झाली, भोलेनाथांनी त्यांना आदेश केला, मला सृष्टीचा विस्तार करायचा आहे आणि त्यामुळं मला अजून ब्रह्मदेवाला निर्माण करायचं आहे. तुमच्या नाभिकमलातून ब्रह्मदेवाची उत्पत्ती होईल, ब्रह्मदेव या सृष्टीचा विस्तार करतील, तुम्ही पालन पोषणाची जबाबदारी घ्या आणि मी लवकरात लवकर संहार करण्याकरता एका स्वरूपानं या ठिकाणी अवतार घेण्याकरता तयार आहे. बोला हरी हरी. नारदांनी नारायणांनी हा उपदेश ऐकला भगवान भोलेनाथांचा. भोलेनाथ गुप्त होऊन गेलेत. भगवंताच्या महाविष्णूंच्या नाभिकमलातून त्या ठिकाणी कमळ निर्माण झालं, त्या कमळातून ब्रह्मदेवाची उत्पत्ती झाली. खाली जायचे, वरती यायचे, आपल्या व्यतिरिक्त कोणीच दिसत नव्हतं. भगवान महाविष्णू तिथे एक शब्द वापरले, हे वत्स. वत्स शब्द वापरल्या वापरल्या त्यांना कळून चुकलं कोणीतरी इथे आहे. शोध मोहीम चालू झाली, दोघं एकामेकाच्या समोर आलेत. पण ब्रह्मदेवाला मात्र राग आला. म्हटले मला वत्स कोण म्हणेल, कारण माझ्याही स्वप्नामध्ये देवादिदेव महादेव आले आणि त्यांनी सांगितलं की सृष्टीचा विस्तार करण्याचा अधिकार मी तुमच्याकडे देतो, ही जबाबदारी तुमच्याकडे आहे, तुमच्यापासून ब्रह्मांड निर्माण होईल. याचा अर्थ इथं जे जे वस्तू निर्माण होतात याचा निर्माता मी आहे, सगळे माझे वत्स आहे, मला कोण वत्स म्हणणार? महाविष्णूंना म्हणायला लागले, मला वत्स म्हणतायत, अरे तुम्ही सगळे माझे वत्स आहेत. महाविष्णू हे शांत देवता आहे, अत्यंत शांत. पांडुरंग परमात्मा जे विटेवर उभे आहेत ते कोण आहेत? महाविष्णूच आहेत. नाथ बाबा कोण आहेत? कोण आहेत नाथ?